सरनाईक कॉलनीतील घरफोडी प्रकरणी तीन जण अटकेत, तीन लाख तेरा हजारांचा मुद्देमाल जप्त. सरनाईक कॉलनी टाकाळा येथील प्रिया बंगला या बंद बंगल्याचे कुलूप तोडून घरफोडी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. या कारवाईत तब्बल तीन लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. फिर्यादी समरजितसिंह विक्रमसिंह पाटील यांच्या आजी श्रीमती शारदा गणपतराव चव्हाण यांच्या मालकीच्या बंगल्यातून सहा ते नऊ सप्टेंबर दरम्यान दोन एलईडी टीव्ही, देवघरातील चांदीच्या मूर्ती, कॉईन व इतर किमती वस्तू अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या होत्या. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे कण्हेरीवाडी येथे सापळा रचून आदित्य भीमराव दिंडे, वैभव दिलीप कांबळे आणि सुमित अमर जाधव, तिघेही कोल्हापूर, यांना ताब्यात घेण्यात आले. झडतीदरम्यान चांदीच्या मूर्ती, कॉईन, पितळेच्या मूर्ती, तांब्याची भांडी, रोख रक्कम तसेच दोन एलईडी टीव्ही असा एकूण तीन पूर्णांक तेरा लाखांचा माल जप्त करण्यात आला. आरोपींच्या माहितीवरून इतर दोन साथीदारांचा शोध घेतला असता ते अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले. आरोपींना पुढील कारवाईसाठी राजारामपुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून तपास सुरू आहे. ही कारवाई कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.